शिल्पकलेची गोडी विद्यार्थ्यांमध्ये लागावी यासाठी नागपूर स्कूल ऑफ आर्टच्या वतीनं हे शिल्पकलेचं वर्कशॉप आयोजित करण्यात आलेलं आहे. निलेश इंगळे हे या ठिकाणी आहेत आणि शिल्पकार आहे. जे जे स्कूल ऑफ आर्टमधून यांनी शिक्षण घेतलं आहे आणि जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये गेल्यावरती ज्या पद्धतीनं शिल्पकलेचे धडे त्यांना मिळाले, हे धडे ते घेऊन मोठे शिल्पकार बनले आहे आणि शिल्पकलेची गोडी लागावी यासाठी नागपूर स्कूल ऑफ आर्टच्या वतीनं रेल्वे मेन्सच्या सहकार्यानं हे वर्कशॉप जे आहे आयोजित करण्यात आलं आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो मातीच्या साहाय्यानं शाडू माती पहिले घेत घेण्यात आलेली आहे. शाडू माती घेतल्यानंतर त्याचा मोल्ड तयार केला जाईल आणि मोल्ड नंतर फायबर टाकून शिल्प जे आहे ते तयार केलं जाईल. आता या ठिकाणी हे जे शिल्प दिसतं आहे हे मातीच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं आहे आणि यावरती आणखी काम केलं जाईल आणि आणखी काम केल्यानंतर केस असतील किंवा इतर ज्या गोष्टी आहेत ते या ठिकाणी साकारल्या जातील आणि कोरीव काम जे आहे ते पुढे होणार आहे. सर, हे सांगा, तुम्ही हे या ठिकाणी शिल्प साकारलेलं आहे, याच्या याची सुरुवात आम्ही पाहिली, याच्यानंतर काय काय होणार आहे?
यानंतर याला आणखीन फिनिश करण्यात येईल. आता हे रँडमली जे ब्लॉकिंग केलेलं आहे आणि हे कॅरेक्टर जे काढलेलं आहे हे स्टडीसाठी विद्यार्थ्यांना खूप गरजेचं आहे आणि याच्यानंतर याला खूप फिनिश पण करता येते आणि त्यानंतर मग याच्यावर मोल्ड येतो पी ओ पीचा आणि मोल्ड तो रिमूव्ह केल्यानंतर त्याच्यामध्ये फायबर कास्टिंग होते आणि फायबर कास्टिंगमुळे हे परमनंट हे आपण ठेवू शकतो. कॉलेजला.
सर, हे सांगा, जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये तुम्ही गेला होतात, शिल्पकला केव्हापासून तुम्ही शिकलात? जे जेमध्ये गेल्यानंतर मग काय काय तुमच्या याच्यामध्ये फरक पडला कौशल्यामध्ये?
शिल्पकला तर मी लहानपणी आईला खूप त्रास देत होतो की आई म्हणत होती की अंगाच्या दूर खेळ माझ्या, कारण की स्वयंपाक वगैरे करताना तर ते मातीचे क कणिक वगैरेपासून ते ॲनिमल वगैरे बनवायची आणि ते मला खूप असं जादुई वाटायचं की बा हे आईनं हे अचानक काय केलं म्हणून. तर तिथून माझा तो कल शिल्पकलेकडे गेला आणि शाळेत शाळेमध्ये जाताना गणपती वगैरे हे दुर्गादेवी वगैरे रस्त्यानी बनवताना मी पाहायचो, ऑब्झर्व करायचो आणि मग शाळेमध्ये जेव्हा हे चित्रकलेचा विषय आला तर तो माझा आवडीचा विषय ठरला आणि त्यामध्ये मग मला शिक्षकांनी वगैरे भरपूर सहयोग केला आणि मग माझी मी शिल्पकला आणि पेंटिंग असं डेव्हलप.
बरं, हे सांगा, यापूर्वी तुम्ही काम जेव्हा केव्हापासून करताय, कोणाकोणाचे पुतळे तुम्ही यापूर्वी बनवले आहे?
यापूर्वी मी वसंतराव नाईकांचा पुतळा बनवलेला आहे, वनामती म्हणून आहे नागपूरला तिथं, आणि भरपूर सारे शिल्प कमिशन वर्क वगैरे बनवले. काही खूप असे पर्सनल राहतात की जे शिल्प बनवून घेतात आणि ते पब्लिश नाही होऊ द्यायचं वगैरे असं हे, तर असं कामं केलेले आहे.
नागपूर स्कूल ऑफ आर्टच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि नागपूर स्कूल ऑफ आर्टच्या वतीनं खूप जुनी संस्था आहे ही नागपूरची आणि या परिसरामध्ये गोडी लागावी विद्यार्थ्यांमध्ये यासाठी हे आयोजन करण्यात आलं आहे. प्रथमेश देशपांडे आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, हे आयोजन केलं, यापूर्वी मूर्तिकलाचं प्रात्यक्षिक या ठिकाणी झालं आहे, आता शिल्पकला.
अ, मागच्या वर्षी मागच्या सत्रापासून आम्ही हे सुरुवात केलं. अ, विदर्भातल्या मुलांना अ, महाराष्ट्रभरातले भारतातले दिग्गज कलावंतांची कामं बघता यावी आणि व- मुळात श विद्यार्थी दशेत असताना आम्हाला नेहमी वाटायचं की आम्हाला ही कामं कधी बघायला मिळतील. तर त्यामुळे कॉलेजचा संचालक झाल्यानंतर तोच प्रश्न आम्हाला पडला की आमच्या पण मुलांना ही कामं बघता यावी. त्यामुळे मागच्या वर्षीपासून अगदी विजय बिस्वाल यांच्यापासून ही सिरीज सुरू झालेली आणि पद्मश्री वासुदेव कामत सर यांचं डेमॉन्स्ट्रेशनवरती इथे थांबली. आता दुसरं पर्व या सिरीजचं, त्यात नानासाहेब येवले आणि आता निलेश इंगळे सर. तर विद्यार्थ्यांना एक कला चळवळ विदर्भामध्ये निर्माण व्हावी आणि मुंबई पुण्यातल्या किंवा भारताभरातल्या मोठ्या दिग्गजांची कामं विद्यार्थ्यांना बघायला मिळावी म्हणून हा सगळा खटाटोप.
सर, तुम्ही काय सांगाल, या या परिसरामध्ये कॉलेज तुम्ही सुरू केलं आहे, काही फॅसिलिटीज फार नाही तुमच्याकडे उपलब्ध, तरी जे जेमध्ये ज्या गोष्टी होतात किंवा इतर मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये ज्या गोष्टी होतात त्या करण्याचा प्रयत्न तुम्ही करतात.
बिलकुल, नक्की. आम्ही सर नक्की आम्ही हे करतो आहे की जास्तीत जास्त चांगल्या फॅसिलिटीज आमच्या विद्यार्थ्यांना कशा देता येईल हा आम्ही प्रयत्न करतो. त्यानंतर भारतभरातले चांगले कलावंत, प्रसिद्ध कलावंत, त्यांचं काम इथे नागपूरमध्ये बघायला मिळावं, ते आ- याच्या आधी होत नव्हतं. ते आम्हाला असं वाटत होतं की आम्ही जेव्हा विद्यार्थी दशेत होतो तर आम्ही एखाद्या मोठ्या आर्टिस्टचं काम पाहायला आम्ही तरसून जायचो, म्हणजे वाट पाहायचो की एखादा कलावंत यावा आणि त्यांनी त्याचं प्रात्यक्षिक आम्हाला पाहायला मिळालं मिळावं. पण आता आम्ही जेव्हा नागपूर स्कूल ऑफ आर्ट नावाचं कॉलेज सुरू केलं, ॲक्च्युली नागपूर स्कूल ऑफ आर्टची खूप मोठी परंपरा आहे. एकोणीसशे तेहतीसला याची स्थापना झाली होती आणि एकोणीसशे बासष्टला बंद झालं. आम्ही एकोणीसशे बास बावीसला हे कॉलेज पुन्हा सुरू केलं आणि तेच क- चित्रकलेचे धडे, चित्रकलेसोबत शिल्पकला, उपयोजित कला असे आमच्याकडे वेगवेगळे विभाग आहेत आणि आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना म प्रसिद्ध चित्रकारांचे, शिल्पकारांचे प्रात्यक्षिक दाखवण्याचा आम्ही इथे प्रयत्न करतो, आयोजित करण्याचा प्रयत्न करतो.
हे आयोजन जे आहे हे या कॉलेजमध्ये होणं महत्त्वाचं यासाठी आहे की की हे जे कॉलेज आहे हे अठ्ठ्याऐंशी वर्ष अठ्ठ्याऐंशी वर्ष इतिहास आहे याला. एकोणीसशे तेहतीसमध्ये सुरू झालं होतं. रेल्वे मेन्स नावाची संस्था आहे. काय सांगाल, याला किती पिढी आहे तुमची?
सर, शाळेची स्थापना तर एकोणीसशे तेहतीसला आली ब्रिटिश काळामध्ये. तेव्हा एक क्वार्टर होतो फक्त. त्यानंतर मग हे सगळा परिसर वाढला आणि school of Nagpur school of आर्ट्सचा आमचा संपर्क आला, संबंध आला. आणि त्यातून एक गोष्ट म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांकरता आहे की प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये सुप्त गुण असतो, पण तो आपल्याला ओळखता नाही येत. तर या मागच्या वर्षीपासून जे दोन वर्षापासून जे या लोकांनी नागपूर स्कूल ऑफ आर्ट्सच्या लोकांनी जे वेगवेगळे कार्यक्रम घेतले त्यामधले आमच्या अनेक विद्यार्थ्यांमध्ये जे सुप्त गुण होते जे आम्ही ओळखू नाही शकलो ते बाहेर आले. आणि त्याच्यामुळे मागच्या वर्षी जो आम्ही गणपती मेकिंगचा जो कार्यक्रम घेतला होता खूप चांगला प्रतिसाद विद्यार्थ्यांकडून मिळाला, पालकांकडून मिळाला. असे विविध कार्यक्रम, ड्रॉइंगचे क्लासेस पण वगैरे. तर हे एक खूप चांगली एक आम्हाला संधी मिळाली नागपूर स्कूल ऑफ आर्ट्सकडनं आणि विद्यार्थ्यांचं निश्चितच त्यामुळे लपलेला गुण बाहेर येईल आणि एक चांगली आर्टिस्ट भारताला मिळतील अशी अपेक्षा आहे.
आपण पाहू शकतो जवळपास अठ्ठ्याऐंशी वर्ष जुनी परंपरा या कॉलेजला. मध मधल्या काळामध्ये काही प्रॉब्लेम्समुळे हे कॉलेज बंद पडलं होतं, पण आता नागपूर स्कूल ऑफ आर्ट पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणी देशभरात जे मोठे मोठे कॉलेजेस आहे त्या ठिकाणी जे शिकवलं जातं तेच या विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह Pravin Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.